हाय हॅलो नमस्कार माझ्या बहिणी भावांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहे का, स्वस्त आहेत का? तर स्वागत आहे तुमचं तुमच्या ताईच्या चॅनल ज्याचं नाव आहे Mr Mrs Bharti Vlogs. तर मी आलेले आहे कुठं, तर मी आलेले आहे माझ्या माहेरी. तर बघा आमच्या इथं आज, आज आलेली दोन दिवस झालं पण व्हिडिओ काय काढला नाही. तर आम्ही आज शेतात आलो होतो, तर त्याच्यामुळं म्हणलं चला थोडासा व्हिडिओ काढावा मस्तपैकी, आहे का नाही. तर इकडे बघत असताल इकडे एक हा मुलगा बसलेला आहे, तो आमच्या अनोळखीचा आहे. <laughs> आणि गाई गाईचं पिल्लू आहे, ते आमच्या गाईचं पिल्लू आहे असंच. तर इकडं मस्त अशा दोन दोन शेळ्या पण आहे, तुम्हाला दाखवतो मग. का शेळ्या आहेत त्या, एक शेळी तिला दोन पिल्लं झालेली ती.
ती गाय तर किती किती खराब झाली ती गाय तर.
आणि आमच्या आई म्हणती गाई खराब झाली, मी आले ना आठ दिवस गाई खराब झाली. आणि लसणाच्या का पेंड्या दोनच आहेत त्या. आई दोनच का आल्या त्या?
ते अलीकडे याच्यात भीमा लावला चांगला आलता.
आणि ती बा घरी बांधलेली ती कसलाय?
ते बी चांगलाच आहे, पण ते ज- तेच पलीकडे होत इथं म्हणलंय.
होय,
ते बांधला तर
त्याला आता लसणाची कुडीच गाव ना सकाळी चार पाच चोळ्या तवा लसूण भाजीला गावलाय.
तसलाच झाला यंदा, यंदा लसूणच नाही.
तर लसूण नाही. आणि बघा इथं होल्याची दोन पिल्ल आहेत, हो का हो का, आ किती भारी बघा, हो का, आहे का कुकू, दोन पिल्ल घातली ती मस्त अशी आणि इथं बसली ती बघा दोन पिल्ल. आणि इथं बाहेरचा परिसर दाखवतो मला, ऊन लय झालंय बघा असं हे का. इथं बाहेरचं पण आहे तिकडं बघा.
नुसतं बीज भरायचा.
आमचा इजू दादा कसा काम करतोय बघा. म्हणलं असं मावशी आली काम वाढवाय रानात, कशाला कोणाला माहित. लवकर निघालो तर आम्ही घरी उरकून. तर चला आजू दादा काय म्हणतो मग, हाय करतेत ना असं असं हात आलो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आमची आई थांब, आमच्या आईला भेटा तुम्हाला,
हाय कर आमच्या.
आमच्या आईला बोलायला चांगला. आमची आई घामाघूम झाली या, लय वैताग किती आहे डोक्याला, सारखं काय झालं की लय हायपर होती या. होय आई
हाय कर आहे, हाय कर.
काय करा मग आता?
आमच्या आईला, आमच्या आईला टेन्शन येतं या, आहे का नाही.
हम्म. हम्म.
तर आमची आई मस्तपैकी काम करते या. आणि इजू दादा, इजू दादा चंपट झाला. ह्या दूध चला दाखवते इजू दादाला. आमच्या आमचा भाचा आहे, भाचा बहिणीचा पोरगा आहे माझ्या. हा बघा
काय बनवायचं चालू काय शूटिंग?
शिव शूटिंग चालू आहे. हा चला घरी लागला, भुका लागल्या आम्हाला, चला जायचंय.
चला घरी, भुका लागल्या तर.
शेंगा कुणाच्या आहेत त्या?
हा? आपल्याच कोणते?
शेजाऱ्याच्या शेंगा आहेत का? ही
हा.
भुईमुगाच्या शेंगा वाळ्या घातल्या त्या भरा पिशवीत, कोण नाही तर. आणि वाळल्या त्या खडंग वल्या नाहीत का रे पुरग्या? आमच्या शेजाऱ्यांची पुरगी बा आणि भाषा आपली बसली तिला झोका द्यायला. हान बाई झोका देती. पप्पा कुठे गेला? कुठे गेला पप्पा? थांबा आपण तिला बोलू जरा बाई.
झोपा.
कुठे गेला पप्पा? पप्पा कुठे? तिकडं काय करायला गेला पप्पा? काय करायला गेला? हम्म परीन पिल्या नाही ते करमते का? करमते पिल्या परी घरीच असते आहे का नाही? आता येत नाही तर राहत आहे ना.
जुळ आहे की झोपायला.
छान आहे बघा आमच्या शेजाऱ्यांची मुलगी. शेजारी म्हणजे आमच्या कसे असतात असे बांधकरी भाऊ भाऊ असेच तसं आहे का नाही?
बांधकरी.
मी कोण आहे तुझी? कोण आहे? आत्या. कोण? हा मग जायचं घेऊन. <laughs>
नेण्यापेक्षा इथंच थांबली की भारी होईल. आहे का?
हो हे बघा म्हशी पण आहे त्यांच्यापाशी. आव आव तुला घेऊ बरं. तर माझा बाचा म्हणतोय मला घे.
माझाच आहे म्हणायचं.
<laughs> माझं तर वाटतं का कोणाला माझा असेल म्हणून? ते पाठीमागचा तरी म्हणतील माझा आहे.
तुझाच आहे.
होय
सगळी तुझीच आहे.
हसते ती पोरं, हसते ती बघा.
आलं का? मला शेंगा
तर इकडं म्हशी बघा, म्हशी म्हशी हे बघा ह्यांच्या म्हशी भारी मस्त आहे, मग भारी केलंय. वेपर्स बी केले त्यांना तर रानातच राहायला चालेत काही.
लय आणले ते.
हो का वेपर्स दिसतात का पाठीमागं माझ्या? चला आपण वाल्या भुईमुगाच्या शेंगा बघू आहेत का? होय का नाही? ए तिच्यावर रुमाल इकडं. चला चला भुईमुगाच्या शेंगा खाऊ आपण. ए या आजू दादा ये की शेंगा. हो काय आमच्या आईचं सगळं हे रान आहे, शेत आहे आमच्या वडिलाच. हो का इथून तिथून दिसतंय शेतच आहे खाली. हो काही माणसं जिथवर दिसते ते आपलंच आहे सगळं, हे आमचंच आहे बघा. हो काही घर ही सगळं आमचंच आहे. <laughs> ते आई चालली ती बी आमचीच आहे. <laughs> हा ही खालचं तुकडं, त्याच्या वरचं तुकडं, तेव्हा ते तांबडं दिसतंय ते आमचं शेत आहे आमच्या आईचं. आणि ही पण आईचंच आहे. आणि तेवढं पत्र्याचं शेड आमच्या भावाचा आहे. <laughs> हो काय आमच्या वहिनी आहे त्या, आहे का नाही?